नमस्कार मंडळी, चला तर आज आपण मस्त असे या बटाट्यापासून छान अशी भजी बनवणार आहोत. तर भजी बनवताना तेलकट होत असतील तर ते कारणं पण तुम्हाला सांगणार आहे, पण त्या अगोदर इथे मीडियम साईजचे 3 बटाट्याची सालं काढून घेतली आणि त्यांना पाण्यामध्ये टाकलं, म्हणजे ते बटाटे काळे पडणार नाहीत. आता बटाटे पाण्यामध्ये टाकून ठेवले. इकडे आपण आता आपल्याला बटाट्याची भजी बनवण्यासाठी लागणारं पीठ जे आहे ते आपण तयार करून घेऊया.
दिसतंय.
तर इथे तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये बटाट्याची भजी बनवायचे आहे तेवढ्या प्रमाणामध्ये इथे तुम्ही बेसन पीठ घ्यायचं आहे.
अरे दिसत आहे.
इथे मी जवळपास छोट्या वाटीने 1.5 वाटी पीठ घेतलेलं आहे.
केलं चालू.
त्यानंतर थोडासा ओवा घ्यायचा, तो हातावरती क्रश करून टाकायचा. भज्याचा कुठलाही प्रकार असू द्या हो, पण त्यामध्ये ओवा असला की मस्त अशी भज्याला टेस्ट येते. त्यानंतर लाल तिखट टाकलं, थोडीशी हळद घालायची आणि मस्त यावरती मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर हे पीठ जे आहे ते थोडं थोडं पाणी घालून आपल्याला व्यवस्थित मळून किंवा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला पातळ कितपत पीठ ठेवायचं हे सुद्धा सांगणार आहे, जेणेकरून बटाटा भजी एकदम वड्यासारखे तयार होतील. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका. तर पहा, आपल्याला पिठाचा थिकनेस जो आहे तो असा असला पाहिजे, इतकं दाटसर असं पीठ असलं पाहिजे.
कर बंद, तसं नसतंय.
खूप पातळ जर तुम्ही पीठ केलं तर व्यवस्थित बटाट्याची भजी तयार होणार नाहीत. आता एक बटाटा घ्यायचा पाण्यामधून अशा पद्धतीने उभा ठेवलेला आहे आणि तुम्हाला मोठ्या साईजमध्ये बटाटा भजी करायची असली तर असे, नाहीतर आडवं बटाटा ठेवूनसुद्धा तुम्ही याचे असे काप करून घेऊ शकता किंवा किसणीमधून सुद्धा वेपर्स पाडूनसुद्धा करू शकता, पण ते खूप पातळ होतात, त्यामुळे अशा पद्धतीनेच भजे करायला सोपं पडतं. तर येथे आपण बटाट्याच्या चकत्या तयार करून घेतल्या. येथे आपण तेल गरम झालेलं आहे. सुरुवातीला आपण या बटाट्याच्या भज्यासोबत खाण्यासाठी लागणारी चटणी जी असते ती चटणी तयार करून घेतोय.
ते टाकू नको मोकळ्या नादाने.
त्यासाठी मी इथे पाहू शकता अशा पद्धतीचे भजे सोडून घेतलेले आहे. तर आता हे कुरकुरीत होईपर्यंत तळायचे बरं का, तरच ती चटणी खायला छान लागते.
मनचं शहाणपण नको करू, कुणीकडे काही.
तर इथे हे भजे तयार करून झाले, त्याला थंड व्हायला ठेवूया आणि आता आपले महत्त्वाचे बटाटा भजी बनवून घेऊया. तर पिठामध्ये बटाटा जे आहे तो अशा पद्धतीने डीप करून घ्यायचा आणि सोडायचा आहे. इतकं सोपं आहे. पिठाचं प्रमाण जर तुम्ही अचूक ठेवलं तर तुमचेसुद्धा मस्त टम्म फुगलेले आणि बटाटा वडा ज्या प्रकारे बनवतो तसेच तुमचे इथे बटाट्याचे भजेसुद्धा तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता सगळं तुमच्या समोर आहे. तर आपण मावतील एवढे बटाट्याचे भजे यामध्ये सोडून घेतले आणि याला मस्त उलटून पलटून छान असं क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. बटाटा आतमध्ये कच्चा राहू नये यासाठी शेवटून आपल्याला 2 मिनिटासाठी गॅस बंद ठेवायचा आणि छान असे बटाटा भजे तयार करून घ्यायचे आहे. तर मस्त गुबगुबीत छान असे बटाटा भजी आपली तयार झालेली आहेत, अजिबात तेलकट होत नाहीत अशा प्रकारे जर तुम्ही बनवलेत तर. तर आता याच पद्धतीने सर्व बटाट्याची भजी जे आहेत ते बनवून घेऊया. पण आता इथे आपण त्यासोबत लागणारी चटणीसुद्धा तयार करून घेतोय.
तर पहा, इथे लसूण घातला, थोडंसं मीठ, लाल तिखट आणि बनवून घेतलेले आपले हे भजे जे आहेत ते यामध्ये घालायचे आणि मस्त याची चटणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर मी यामध्ये हे भजे घालून घेते आणि मस्त मिक्सरला आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी याची चटणी तयार होते. तर इथे आपली चटणी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. चटणी आणि आपले भजे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.